नमस्कार, शासन जरा युट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सतरा लाख राज्य सरकारी कर्मचारी आली मोठी खुशखबर. ती म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी वाढीव दोन टक्के महागाई भत्ता. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. राज्यातील तब्बल सतरा लाख राज्य सरकारी कर्मचारी व बारा लाख पेन्शनधारकांसाठी केंद्र सरकारच्या धर्तीवर दोन टक्के वाढीव महागाई भत्ता निश्चित झाला आहे. जानेवारी दोन हजार पंचवीस पासून डी वाढ. दिनांक एक एक दोन हजार पंचवीस पासून केंद्र सरकारने केंद्रीय सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यामध्ये दोन टक्के वाढ लागू करण्यात आलेली आहे. सदर वाढीव महागाई भत्ता आता राज्य कर्मचाऱ्यांना निश्चित झाला आहे. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर डी केंद्र सरकार ज्या प्रमाणात महागाई भत्ता वाढ करते, सदर प्रमाणात राज्यातील सरकारी कर्मचारी, निम सरकारी कर्मचारी तसेच इतर पात्र कर्मचारी त्याचबरोबर पेन्शनधारकांना लाभ लागू करण्यात येत असतो. त्यामुळे आता राज्यातील कर्मचारी आणि पेन्शनधारकांना डी मधील दोन टक्के वाढ निश्चित झाली आहे. एकूण महागाई भत्ता सध्या राज्य कर्मचारी माहे एप्रिल हा चोवीस पासून त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळत आहे. तर आता माहे जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के वाढीव महागाई भत्त्यामुळे एकूण महागाई भत्ता हा त्रेपन्न टक्क्याहून पंचावन्न टक्के इतका होणार आहे. पेन्शनधारकांना मिळणार लाभ. राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे राज्यातील पेन्शनधारक तसेच कुटुंब निवृत्त वेतनधारकांना वाढीव महागाई भत्त्याचा लाभ मिळणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना वाढीव दोन टक्के महागाई भत्ता लाभ देण्यासंदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी शासन जरा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.